हे आउटलेट आहे, तर आपण हे इथून असं काढणार आहे.
हं.
आता याच्यामध्ये आपण शेण टाकलं, गोमतीर टाकलं, तांदळाचं पीठ टाकलं आणि इतर पण वस्तू क्रॅश करून टाकली.
हं. हं. हं.
पण इथं बघा काहीच तुम्हाला काही दिसणार नाही इथं.
हं.
याच्यामध्ये आपण जे काही एम टू कल्चर वापरतो याच्यात ते पूर्ण ते खाऊन टाकते, क्लीन, एकदम क्लीन येणार ते.
हां, हां. डायरेक्ट फक्त असं बरोबर.
ते स्प्रेसाठी सर वापरणार आहोत. जीवामृत बनवायला ज्या काही निविष्ठा लागतात त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या, माझ्याच घरी नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असतं.
हं. हं.
प्रत्येकाच्या घरी एक गाय तर असते, शंभर टक्के गाय असते. एक गाय असली म्हणजे तुमचा पन्नास टक्के जीवामृतचा खर्च वाचला.
हं.
तिचंच शेण, तिचंच गोमतीर, तिच्याच दुधापासून ताक बनवायचं आहे.
हं. हं. हां, हां.
ती निविष्ठा तर तिथंच झाल्या.
बरोबर.
जो रासायनिक वापरून वापरून आपल्या जमिनीला कडकपणा आलेला आहे, आपले जीवाणू मेलेले आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवामृत वापरल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जीवाणूची वाढ होणार आहे.
बरं. हं.
कुठंतरी आपल्या पुढल्या पिढीला जमीन गेली पाहिजे, ठेवली पाहिजे आपली, जसे पंजोबांनी दिली, आज्याने दिली, मग त्या हिशोबाने सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही म्हणून आम्ही त्याच्याकडं वळालो की जेणेकरून आपला खर्च कमी होऊन नफा वाढल. तुम्हाला जर तुमच्या पुढल्या पिढीपर्यंत जमीन जर वाचवायची तर तुम्हाला रासायनिक, तुम्ही आज रासायनिक टाकणार आहे, अजून चार दोन वर्ष तुमची जमीन चालणार आहे, नंतर तुम्ही किती रासायनिक वापरलं तरी तुमची जमीन चालणार नाही, जमीन कामच करणार नाही, कारण त्याचीवाली पूर्ण नापीक झालेली राहील.
हं. हं. हं.
मग त्याच्यासाठी तुम्हाला सेंद्रिय शेतीकडे वळणं खूप महत्त्वाचं आहे आणि काही उत्पन्न कमी होत नाही.
हं. हं. माझ्यासमोर तुम्ही हे जे बाजूला बघत आहात हे जीवामृतचं एक स्ट्रक्चर आहे किंवा आपण प्लांट म्हणू शकतो त्याला. आता हे जीवामृतचा जो प्लांट आहे या प्लांटमधनं एका शेतकऱ्याने आपल्या शेतात हे इन्स्टॉलेशन केलेलं आहे. जवळपास मागच्या तीन ते चार वर्षांपासून त्यांनी हे इन्स्टॉलेशन केलेलं आहे आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की त्यांनी या प्लांटमधून जे जीवामृत तयार केलं जातं किंवा जीवामृत तयार होतं त्या जीवामृतपासनं त्यांनी आपल्या शेतीमधनं शाश्वत शेतीला सुरुवात केली आहे, ज्याला आपण सेंद्रिय शेती म्हणू शकतो. ज्यामुळे त्यांना फायदा असा झाला आहे की त्यांच्याकडे असणाऱ्या फळबागांमध्ये किंवा बाकीची जी शेती शेतीतील पिकं आहेत त्या पिकांमध्ये त्यांचं उत्पन्न तर वाढलंच आहे, परंतु रासायनिक खतांचा असेल किंवा इतर जो खर्च त्यांचा वर्षभर होत होता त्यामध्ये जवळपास ऐंशी टक्के खर्चाची त्यांनी आज बचत करून दाखवली आहे. त्यामुळे या जीवामृतच्या स्ट्रक्चरमधनं त्यांना जो झालेला फायदा आहे तोच आपल्याला यामध्ये दाखवायचा आहे. आणि यासोबतच त्यांनी त्यांच्या शेतामध्ये याचा वापर कशा पद्धतीने केला आहे किंवा जीवामृत नेमकं कशा पद्धतीने तयार केलं जातं, याचे शेतात नेमके काय काय फायदे होतात, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओत स्वतः शेतकऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग करूयात सुरुवात. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आपल्या शेतकरी प्रेक्षकांना किंवा इतर प्रेक्षकांना सुद्धा आपला एक वेळा परिचय सांगा.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वर प्रकाश पगार, राहणार दहेगाव पाटोदा, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
आपण या ठिकाणी हे जे स्ट्रक्चर तयार केलेलं आहे जीवामृतचं, बरोबर या ना, आता ह्या जीवामृतच्या स्ट्रक्चरचा आम्हाला थोडक्यात एकदा माहिती सांगा, हे नेमकं काय आहे, कसं काम करतं आणि याच्यातनं आपण काय काय तयार करता.
हो.
हे जीवामृतचं पाच बाय वीसची बॅग आहे.
बर.
तर याच्यामध्ये आपण जीवामृत तयार करतो. तर जीवामृत साधारणपणे याच्या पहिलं पण आम्ही शेतात वापरायचो.
हं. हं.
तर वापरताना मग ते दोनशे लिटरच्या टाकीमध्ये ते शेण टाकणं, गोमतीर टाकणं, अशी ती क्रिया करायचं.
हं, हं.
मग पण मग त्याचा वास येणं, टाकायला अडचणी व्हायनं.
हं. नाही, नाही. तुमचा तुमचा जो अ, उत्तर आहे त्याच्या मला थोडंसं खोलात जायचंय, की जीवामृत म्हणजे नक्की काय? थोडक्यात अगोदर ते एकदा सांगा.
जीवामृत म्हणजे आपण शेण, गोमतीर, ताक, गूळ आणि तांदळाचं पीठ याच्यापासून आता हे सहा पदार्थ आले.
हं. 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 असे किती पदार्थ आले आता हे? बरं.
आणि याच्या व्यतिरिक्त पण आपण काय करतो, आपण क्रॅ क्रॅश मशीन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये डांगर असेल, भोपळा असेल, पपया असेल, कोरफड असेल, हे पण टाकतो.
हं. हं. बरं. ठीक आहे ना. आपण त्याच्यात काय-काय टाकतो तर नंतर त्याबद्दल आपण नंतर विचार करू.
हो.
जीवामृतचा फायदा काय होतो ते सांगा.
सगळ्यात महत्त्वाचं जीवामृतचा फायदा म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जो रासायनिक वापरून वापरून आपल्या जमिनीला कडकपणा आलेला आहे, आपले जीवाणू मेलेले आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवामृत वापरल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जीवाणूची वाढ होणार आहे.
हं. हं. बरं. हं. हं.
जमिनीचे जीवाणूची वाढ झाली म्हणजे अर्थात आपलं सेंद्रिय कर्ब वाढणार आहे आणि सेंद्रिय कर्ब वाढला म्हणजे आपला खर्च कमी होणार आहे आणि उत्पन्न वाढणार आहे.
बरं. बरोबर.
तुम्ही थोडं जरी दिलं पिकाला सेंद्रिय कर्ब जीवाणू असल्यामुळं ते झाडाला लगेच अपटेक होणार आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं आपल्याला याचा फायदा होणारच आहे. जे आपण जिथं दोन दोन गोण्या वापरून सुद्धा तुमचं जर पीक घेतच नाही, ज्या पिकाची गरज तुमची पाच किलोची रासायनिक खताच्या गोण्या वापरून तुमचं पीक घेत नाही, काय घेत नाही, तर तिथं जीवाणू राहिले नाही, सेंद्रिय कर्ब कमी झाला.
हं. रासायनिक खताच्या. हं, हं. हं. बरोबर.
मग त्याच्यासाठी आपण जीवामृत वापरणार. जीवामृत वापरल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जीवाणूची संख्या वाढणार, जीवाणूची संख्या वाढली म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढला आणि झाडं अपटेक करणार.
हं. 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 बरं, मग आता रासायनिक तुम्ही आता रासायनिक खतांचा तर विषय काढलाच आहे. तर त्याला लागून एक मला विचारायचं आहे, की रासायनिक खतांचा वापर यामुळे केला जातो शेतकऱ्यांकडून प्रा प्रामुख्याने, की ज्यावेळेस आपण रासायनिक खत शेतात टाकतो, तर इन्स्टंट म्हणजे लगेचच तुम्हाला पिकाला रिझल्ट त्याचा मिळतो.
हो, लगेच मिळेल.
<clears throat> आणि दुसरी दुसरा विषय असा असतो, की तुमचे पैसे जरी शिल्लक गेले तरी सुद्धा तुम्हाला ताबडतोब रिझल्ट मिळतो आणि अ, त्या रिझल्टमधनं तुमचं उत्पन्न मिळतं.
हो हो
मग त्याच पद्धतीने तुम्ही जे वापरता जे जीवामृत आहे, तर याचा फायदा त्यापेक्षा जास्त कसा ते सांगा.
हो. याचा फायदा जास्त असा आहे, आपण रासायनिक वापरल्यानंतर तुम्हाला तात्पुरतं दोन दिवसासाठी पीक हिरवागार दिसेल किंवा ते दोन दिवसासाठी तुम्हाला त्याच्या झाडामध्ये काहीतरी बदल दिसेल, पण त्याच्यानंतर चार दिवसानं परत तुम्हाला झाडाला रासायनिक मागणारच झाड, का का त्याचा पावरच दोन दिवसाचा चार दिवसाचा आहे.
हं. बरोबर. हं. हां, हां.
सलेन लावल्यामुळं तर तरी येणार दोन दिवस, परत त्याचा आला जो रोग आहे तो जो आजार आहे तो तसाच राहणार.
हं. बरं.
पण जीवामृत वापरल्यानंतर तो जर दोन दिवसात दिसत असेल तुम्हाला, जर चौथ्या दिवशी जर दिसला तर हा लाईफ टाईम दिसणार.
हं. हं. हं.
हा तुम्हाला परत तुमचा पंधरा दिवसाचा जो समजा डोसा असेल, पंधरा दिवसापर्यंत तुमचं झाड तग धरूनच राहणार.
हं. बरोबर.
तेवढा मोठा फरक आहे याच्यावर.
बरं. आता अ, जीवामृत जे आहे ते लिक्विड फॉर्ममध्ये येतं, बरोबर?
हो हो.
आता सगळ्यात अगोदर आपल्याला व- हे जे जीवामृत आहे याची ब- तयार करण्याची प्रोसेस असेल, तुम्ही ते पुढे कसं वापरता, कशा पद्धतीने देता, त्या सगळ्या गोष्टींवरती आपण येऊ.
हो.
अ, मला एकदा सांगा, जीवामृतमुळे तुमच्या शेतामध्ये अ, तुमचा खर्चाची किती बचत झाली असं तुमचं म्हणणं आहे सध्या?
आता मी हे तीन वर्षापासून वापरतोय.
तीन वर्ष झाली आपल्याला.
तीन वर्ष झाले मला बॅग बसून, तीन वर्षापासून वापरतोय मी.
बर बर. हम्म.
आज माझ्यावाला रासायनिक खर्च फक्त वीस टक्के, ऐंशी टक्के माझ्या खर्चाची बचत आहे.
ऐंशी टक्के खर्च तुमचा याच्यामुळे वाचला.
ऐंशी टक्के खर्च वाचतोय.
बर, आणि मग ऐंशी टक्के जर खर्च वाचत असेल तर यालाही तितकाच खर्च येत असेल ना?
याला तितकं खर्च येतच नाही.
नाही.
याला जीवामृत बनवायला ज्या काही निविष्ठा लागतात त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या, माझ्याच घरी नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असतात.
हम्म. हम्म.
प्रत्येकाच्या घरी एक गाय तर असतेच, शंभर टक्के गाय असते.
गाय.
एक गाय असली म्हणजे तुमचा पन्नास टक्के जीवामृतचा खर्च वाचला.
हम्म.
तिचंच शेण, तिचंच गोमतीर, तिच्याच दुधापासून ताक बनवायचं आहे.
हम्म. हम्म. हा हा.
ती निविष्ठा तर तिथंच झाल्या.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्हाला बाकी गुळ आणायचा आहे, फक्त गुळाचा खर्च करायचा आहे.
हम्म. बरोबर.
आणि तांदूळ तर सर उपलब्ध असतात प्रत्येकाकडं.
हम्म, हम्म.
मग त्या सहा निविष्ठा ज्या आहे आणि आपल्याला एम कल्चर वापरायचं त्याच्यासाठी, तेवढ्या वापरायचे आहे फक्त.
हम्म. हम्म.
त्याच्या त्याला एम कल्चर म्हणजे आपलं जसं डिकम्पोजर असतं, डिकम्पोजर आपण जीवाणू जीवाणू असतात.
यम कल्चर काय भानगड आहे? बर, म्हणजे एक प्रकारचे ब-, ब-, जीवाणू आपल्याला कल्चर, आपण जसं दह्यात विरजण टाकतो त्या टाईपचं.
आपण हे जे काही बस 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 तसंच ते विरजन म्हणूनच टाकायचं तेवढं.
बर, ठीक आहे. आता ते कल्चर, अ, टाकणं जे आपल्याला गरजेचं असतं तर ते प्रत्येक वेळेस टाकावं लागतं का?
हो, ते असं एकदा टाकल्यानंतर ते मध्ये त्याचे काउंट वाढताच असतो.
हम्म. हम्म, हम्म.
याला आपण इकडं टाकी ठेवलेली आहे, सगळं मटेरियल जे काय आपण ती हिच्यात टाकणार आहे.
हा. हा, हा.
हिच्यात टाकल्यानंतर आपण हिला जिथून हिचं आउटलेट आहे, आउटलेट तिथं काढलेलं आहे, तर तिथं हिला आपल्याला ढाल द्यायचं आहे असं खाली.
हम्म. हा. पाठीमागे. बर, बर.
म्हणजे दोनशे लिटर, फक्त दोनशे लिटर तिथं निघाल.
हम्म, हम्म.
दोनशे लिटर निघाल्यानंतर बंद होईल. त्याच्यानंतर जेव्हा आपण याच्यात दोनशे लिटर टाकू तेव्हाच परत तिकडे निघाल.
हम्म. बर, मला एक सांगा, अ, की आपण हे स्ट्रक्चर किंवा हे जीवामृतचं हे आपल्याला नॉलेज कुठून आलं किंवा कशा पद्धतीने तुम्ही कुठल्या कंपनीतून घेतलं, काही सांगता येईल का?
आता याच्या आधी आम्ही ना दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये बनवायचो जीवामृत बनवायचो आम्ही टाक्या दोनशे लिटरच्या टाकीमध्ये बनवायचो.
हम्म. बॅरलमध्ये म्हणजे आपल्या टाक्यामध्ये पाण्याच्या. बर. हम्म.
पण ती बनवणं, रोज ते डवळणं, त्याच्यानंतर टाकणं ही खूप किचकट प्रक्रिया होती.
हम्म. कसं काय?
त्याच्यासाठी लेबर भेटत नव्हतं, लेबर लागायचं.
हा.
ते बनवलं म्हणजे मग त्या बादल्या भरायच्या किंवा ट्रॉली टाकायचं,
अच्छा, ते टाक्या म्हटल्यावर ओपन असणार आहे आणि त्यामुळे त्याचा वासही येत असेल.
ओपन असणार ते वास येणार आणि त्याचा वास यायचा, ते रोज हलावं लागायचं, डवळावं लागायचं असं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर लेबर आणणं, टाकणं, मग ते वास यायचं, मग ही किचकट प्रक्रिया होती.
हम्म. बरोबर.
पण याच्यानंतर आम्ही असं नाशिकला एकदा कृषी प्रदर्शनामध्ये भेट द्यायला गेलो तर तिथं आम्हाला पांडव जीवामृत युनिटचं स्टॉल दिसला. मग त्या स्टॉलला आम्ही भेट दिली.
हम्म, हम्म. बर.
त्या स्टॉलला भेट दिल्यानंतर मग आम्ही त्यांच्या संग चर्चा केली.
हम्म.
चर्चा केल्यानंतर मग त्यांनी आम्हाला याच्यावाला माहिती सांगितली. मग माहिती सांगितल्यानंतर मग आम्ही बसवायचं ठरवलं.
हम्म, हम्म. बर.
बसवायचं ठरवल्यानंतर मग आम्ही त्यांच्या संग कॉन्टॅक्ट केलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी सेवा डायरेक्ट व्यवस्थित सेवा दिली, घरी येऊन फिट करून दिलं आणि ते कसं बनवायचं ते पण सांगितलं त्यांनी आणि त्या पद्धतीनं आम्ही हो.
ठीक आहे. प्रशिक्षण थोडक्यात दिले त्यांनी. ठीक आहे. आता आपलं, अ, जीवामृत तयार करण्याची प्रोसेस काय असते, त्याच्यासाठी लागणारी सामग्री काय असते आणि कशा कशा पद्धतीने त्याचं काम चालतं त्याच्याबद्दल एकदा सांगा.
आता हा दोनशे लिटरचा बॅलर इथं फिट केलेला आहे.
अच्छा, हा किती, अ, लिटरचा आपल्याला प्रत्येक वेळेस दोनशे लिटरचाच असेल का स्ट्रक्चरवर डिपेंड करतं?
दोनशे लिटरचा बॅलर आहे हा स्ट्रक्चरवर डिपेंड राहील.
बर.
जर आपण समजा दहा बाय पाचचं जर घेतलं तर इथं आपण शंभर लिटरच ठेवायचं आहे किंवा दोनशे जरी ठेवलं तर शंभरच भरवायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर. बर, या बॅरलचं काय काम असतं?
या बॅलरमध्ये आपण जे काही जीवामृतलं सामग्री लागते आपल्याला, तुमचं शेण असेल, गोमतीर असेल, ताक असेल, गूळ असेल, तांदळाचं पीठ असेल आणि एम टू कल्चर असेल, ते सगळं आपण याच्यात टाकणार आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. ह्या सगळ्या गोष्टी बारीक वगैरे कराव्या लागतात का?
नाही, ह्या नाही बारीक करायची. याच्या व्यतिरिक्त
नाही.
ठीक आहे, या गोष्टी याच्यात टाकायच्या.
समजा टाकायचे. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडं जर तुमच्या शेतामध्ये डांगर आहे, भोपळा आहे, कोरफड आहे, पपई आहे, हे जे काही फ्रूट असेल,
बर. हम्म. किंवा घरातले आपला भाजीपाला कचरा असेल किंवा काय, हां, हम्म.
वेस्टेज जे असेल, भाजीपाला वेस्टेज असेल, ते जर समजा असेल तर ते क्रॅश करून याच्यामध्ये टाकायचं आहे, त्याला क्रॅश करायचं आहे.
त्याला क्रश करायचं. बरं, याच्यात टाकल्याच्या नंतर पुढे काय प्रोसेस होणार त्याची?
याच्यात टाकल्यानंतर ते सगळं मटेरियल हा कॉक चालू केल्यानंतर याच्यात येणार आहे.
हम्म.
हो, सगळे मटेरियल याच्यात येणार आहे.
अच्छा, याच्यात टाकल्याच्या नंतर ते सगळे मटेरियल ह्यामध्ये येणार, ह्या टाकीमध्ये येणार.
हो, या टाकीत येणार.
बरं.
याच्यात आल्यानंतर दोन दिवसानं आपल्याकडं जीवामृत तयार होणार आहे.
हम्म. या ना इकडून. हां, किती दिवसामध्ये जीवामृत तयार होणार पुढे मग याच्यामध्ये?
दोन दिवसामध्ये त्याच्यात आपण टाकल्यानंतर दोन दिवसामध्ये आपलं जीवामृत तयार होणार आहे.
बर, हे आउटलेट आहे का?
आणि इथून आपण जीवामृत असं हे आउटलेट आहे, हे आउटलेट आहे, तर आपण हे इथून असं काढणार आहे.
या ना दाखवा. हां, हम्म.
आपण आता याच्यामध्ये तयार होतं.
हे दोन दिवसानंतर तयार होतं आउट.
आता याच्यामध्ये आपण शेण टाकलं, गोमतीर टाकलं, तांदळाचं पीठ टाकलं आणि इतर पण वस्तू क्रॅश करून टाकली.
हम्म. हम्म.
पण इथं बघा काहीच तुम्हाला काही दिसणार नाही इथं त्याच्यातलं, फक्त कलर दिसत, डायरेक्ट घाण अजिबात येणार नाही.
हम्म. फक्त एक कलर दिसतोय. हम्म. हम्म.
याच्यामध्ये आपण ज्या काही बॅक्टेरिया टाकतो एम टू, त्या पूर्ण ते खाऊन टाकतात, त्याचं पाणी करून टाकतात.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे रॉ मटेरियल इकडे अजिबात येणार नाही. हे तुम्हाला तुम्ही स्प्रेमध्ये सुद्धा याचा वापर करू शकता पिकाला.
बर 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 बरं, आता आपलं हे जे जीवामृत आहे हे तुम्ही सांगितलं दोन दिवसामध्ये तयार होतं.
हो, तयार होतो.
बरं, आता याच्यामधून तुम्हाला किती जीवामृत मिळतं दोन दिवसाला?
आता ही आमच्यावाली वीस बाय पाचची बॅग आहे, याच्यामध्ये आम्हाला दोन दिवसामध्ये दोनशे लिटर जीवामृत मिळतं.
हम्म.
वन टाईम दोनशे लिटर एका वेळेला.
दोनशे लिटर एका वेळेला. बरं, मग हे दोनशे लिटर तुमचं जे जीवामृत आहे दर दोन दिवसा मिळून तुम्ही शेतात देता, तर साहजिक आहे तुम्ही हाताने तर देत नसाल.
हो, नाही, यात दोनशे लिटर द्यायचं आहे, हातानं कसं देणार?
बरोबर बरोबर. मग ते तुम्ही कशा पद्धतीने देता तुम्ही तुमच्या शेतामध्ये?
जे ज्यावेळेस आमचं शेताला आम्ही इरिगेशन करतो, इरिगेशन केल्यानंतर आम्ही ड्रीपद्वारे शेताला देतो.
हम्म. बरं, ड्रीपमधनं जर ह्याला देत असाल तर मग तुमचं आता याच्यामध्ये तुम्ही जे रॉ मटेरियल टाकले किंवा जे ज्या भाज्या किंवा त्या सगळ्या गोष्टी टाकल्यात, मग त्या तुमच्या पुढे येत नाही का त्याच्यामधनं?
हो, हा सर्व टाकलंय. हो, अजिबात येणार नाही. हे बघा तुम्हाला दाखवतो मी,
हम्म, हम्म.
हे बघा हे चाळणी आहे, याच्यामध्ये तुम्हाला कुठलाच रॉ मटेरियल येणार नाही.
हम्म. या ना थोडंसं इकडून दाखवा. हम्म.
याच्यामध्ये आपण जे काही एम टू कल्चर वापरतो याच्यात, ते पूर्ण ते खाऊन टाकतो.
हा हा. बापरे. बरं, मग हे क्ली डायरेक्ट फक्त असं.
बघा काहीच नाही, क्लीन, एकदम क्लीन येणार ते.
बरोबर.
ते स्प्रेसाठी सर वापरणार आपण, न गाळता स्प्रे करा तुम्ही.
हम्म, हम्म. बंद करून टाका. बरं, मग आता हे जे एवढं क्लीन येण्याचं कारण काय? कारण तुम्ही जे टाकलेलं रॉ पाठीमागे जे मटेरियल आहे, मग त्यात तुमचा घरातला कचरा असेल किंवा तुम्ही सांगितले की फळं, त्यानंतर भाज्या, शेण, गोम गोमूत्र, त्यानंतर तांदळाचं पीठ किंवा ह्या सगळ्या गोष्टी, मग हे तुमचं सडून पुढे त्यात येत नाही?
हो. हो, शेण गोम शेण आहे. हो, नाही, त्याच्यामध्ये आपण एम टू त्यासाठी कल्चर वापरतो ना,
बरं, त्या कल्चरचा काय फायदा होतो मग?
कल्चर पूर्ण त्याचं खाऊन पाणी करून टाकतं,
अच्छा, तुम्ही जे रॉ मटेरियल टाकता त्याचं सगळं पाणी होतं आणि तेच पाणी आपण पुढे मग वापरतो.
सगळं पाणी होतं, तेच पाणी इथं जे. हो हो,
काय टेक्नॉलॉजी.
ते जबरदस्त.
बरं, मग आता हे तुम्ही ड्रीपद्वारे तुमच्या शेतामध्ये देता, मग त्याचा मला सांगा रासायनिक खतांपेक्षा हे ज्यावेळेस तुम्ही तुमच्या पिकाला देता तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा मिळतो, किती दिवसाला मिळतो आणि त्यावेळेस काय तुमच्या झाडामध्ये बदल होतो?
हो हो, आता आपण रासायनिक का टाकतो का आपल्या खत शे- शेतामध्ये समजा आपले प्लांटेशन केलेलं आहे, याची आपल्याला वाढ करायची आणि याच्यामध्ये गर्भधारणा झाली पाहिजे किंवा साईज झाली पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग आपण एन पी के म्हणून रासायनिक आणतो.
हम्म.
आता याच्यामध्ये आपण याचे सॅम्पल चेक केलेले आहे आपला, याच्यामध्ये टोटल तुमचं एन पी के येतं, मायक्रोन्यूटन येतं.
हम्म. हम्म.
मग आपण बाजारातून काय आणणार आहे?
हम्म.
रासायनिक म्हणजे तेच आणणार आहे,
बरोबर. जे तुमच्या रासायनिक खतामध्ये असणार आहे तेच तुमचं.
तेच याच्यामध्ये येणार.
बरोबर. पण ये- हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं रासायनिक आणणार आपण, त्याचं विघटन होणार, त्याच्यामध्ये रासायनिक असल्यामुळं केमिकल असल्यामुळं तुमच्या जमिनीमध्ये जीवाणू मारणार, पण हे जीवाणूला वाढणार याच्यामुळं.
हम्म. बर.
आपण हे जीवामृत टाकल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जीवाणूच वाढणार, जीवाणू वाढले म्हणजे ते अपटेक करणार, म्हणजे उलटं त्याचा पॉवर जर समजा टाकल्यानंतर चार दिवस राहिला, याचा जर पॉवर डायरेक्ट तुम्हाला आठ दहा दिवस दिसणार याचा रिझल्ट जीवामृतचा.
हम्म. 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 बर. बर. मित्रांनो, तुम्ही आता हे जे स्ट्रक्चर पाहताय या स्ट्रक्चरमधून, अ, यांनी आपल्याला सांगितलंय दादांनी की नक्की कशा प्रकारे ते जीवामृतची निर्मिती करतात किंवा जीवामृत स्वतःच्याच शेतामध्ये तयार करून त्याला ते कशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये वापरतात. तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो त्यांचा जो डाळिंबाचा बाग आहे त्या बागामध्ये नेऊन की त्यांचा खरंच त्यांना किती फायदा होतोय आणि त्यांची बाग नक्की कशा पद्धतीची आहे. चला.
हे बघा, आता मी याला अ, जीवामृतचं प्लांटेशन केलेलं आहे माझ्या बागेत.
हम्म. हा, हा, हा.
तर तुम्हाला दिसेल आता इथं या उन्हाळा आहे, आता फुर उन्हाळा, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला झाडाची पांढरी मुळी आणि गांडूळ तुम्हाला डायरेक्ट बागेत दिसतील.
बरोबर. हम्म. बरं, म्हणजे पांढरी जागेवर असं थोडंसं उकरलं की लगेच तुम्हाला मिळतं.
कुठं तुम्ही उकरत हो जागेवर हो भुसभुशीतपणा भोतामध्ये आणि पांढरी मुळी आणि गांडूळ सापडतील तुम्हाला.
हम्म, हम्म. बर, म्हणजे एवढ्या काळ्या उन्हाळ्यामध्ये तुमच्या शेतामध्ये जागेवर उकरताना आपल्याला गांडूळ मिळतात.
हो हो गांडूळ मिळणार, गांडूळ मिळतील का त्याच्यानंतर बहुत भुसभुशीत झालेली दिसेल गांडुळाने आणि पांढरी मुळी पण दिसेल.
हम्म, हम्म.
एवढा जीवामृत
ब- याच्या जागेवर जर तुम्ही रासायनिक खत वापरलं असतं तर गांडूळ मिळणारच नाही.
हे शक्यच नसतं, मिळणारच नाही, गांडूळ मिळणार नाही किंवा एवढं भुसभुशीतपणा राहणार, गांडूळ नसल्यामुळे भुसभुशीतपणा राहणारच नाही.
बरोबर, बरोबर. मला सांगा, आपली ही जी बाग आहे ही, अ, किती एकराची आहे सध्या आता?
सव्वा एकराची.
या ना, सव्वा एकराची आपली बाग आहे.
हो हो
सव्वा एकराच्या बागेमध्ये आपले किती डाळिंबाचे आता हे झाड आहेत आणि कि-, किती वर्षापासूनची बाग आहे तुमची?
चारशे झाडे. ही आता ही दुसऱ्या वर्षाला धरलेली आहे आपण, बार धरलेला आहे म्हणजे तीन हो म्हणजे आता ते दुसरंच पीक आपलं.
दोन वर्षाची बाग आहे. बर. मित्रांनो, तुमचा खरं सांगतो विश्वास बसणार नाही. स्वतः मला सुद्धा पहिल्यांदा ज्यावेळेस बघितली बाग त्यावेळेस जवळजवळ चार ते पाच वर्षांची बाग दिसते किंवा झाड दिसतं.
हां
कारण तुम्ही झाडाची ग्रोथ बघा, ह्या झाडांची ग्रोथ बघा, झाडांना लागलेली सेटिंग बघा आणि ह्या झाडांची आजची कंडिशन पाहिल्याच्या नंतर कोणी म्हणणार नाही की ही बाग जी आहे ते दोन वर्षाची आहे.
हो
बरोबर?
हो.
बरं, आता ह्या दोन वर्षाच्या बागेमध्ये तुम्ही नियोजन ज्या पद्धतीने केलेले आहे, मला सांगा ही किती अंतर सोडलेले आहे, किती बाय किती मध्ये तुम्ही लागवड केली?
ही पंधरा बाय दहाची लागवड आहे, चारशे झाडं लावलेले आहे आपण इथं.
हम्म. बरं, पहिल्या वर्षी तुम्ही माल जो घेतला तो एकदा प्रेक्षकांना सांगा, किती माल निघाला तुमचा?
पहिल्या वर्षी एकशे चाळीस कॅरेट माल काढलेला आहे आम्ही.
हं.
एकशे चाळीस कॅरेट माल आम्ही मार्केटला विकलेला आहे.
हं.
बावीसशे रुपये सरासरी रेट आलेला आहे आम्हाला त्याचा.
बर, आणि आत्ता सांगा तुमचा दुसऱ्याच वर्षी तुम्ही हा जो माल घेणार आहे, आता ही जी आपण सेटिंग बघतोय आणि आत्ता सध्या तुमच्या मा मालाची जी क्वालिटी आहे किंवा श- ब- बागेची जी क्वालिटी आहे ही बघितल्याच्या नंतर, म्हणजे आता मला तर त्याची एक कल्पना आलेली आहे, पण तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं यावर्षी तुम्ही किती माल घेणार?
हो. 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 तर या वर्षी या झाडावर जर सेटिंग बघितली तर कम- कमीत कमी शंभर ते दीडशे फळ सेट झालेलं आहे आणि आपण याच्यातून अं, कमी करणार आहे माल, तर आपण झाडावर एक कॅरेटच्या हिशोबानं माल ठेवणार आहे आता.
हम्म. हम्म.
एक कॅरेट, हो, एका झाडावर दुसऱ्याच वर्षी झाडावर एक कॅरेटचाच माल ठेवणार आहे, बाकी आपण खोडून टाकणार आहे.
एका कॅरेटचा एका झाडावर दुसऱ्याच वर्षी. क्या बात. बर. आणि सगळ्यात महत्त्वाचं या बागेमध्ये तुम्हाला ब- सांगायचं असं आहे की रासायनिक खतांचा किंवा रसायनाचा कुठलाही वापर नाही आहे, पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने, म्हणजे तुमचं शेणखत असेल, अ, जीवामृत असेल, अ, या सग बरोबर बरोबर, ह्या सगळ्या गोष्टीचं मिश्रणच वापरलं जातंय.
नाही, सेंद्रिय, पूर्ण सेंद्रिय. हो, जीवामृत असेल, कल्चर असेल, बॅक्टेरिया असेल, सर्व. हो.
बरोबर. मला सांगा, सेंद्रिय जी शेती तुम्ही करायला सुरुवात केली आहे किंवा शाश्वत शेतीकडे तुम्ही वळाला, ह्याचं पाठीमागचं कारण काय? तुम्हाला कशामुळे असं वाटलं की या शेतीमध्ये तुम्हाला अ, करणं गरजेचं आहे काम?
आता सुरुवातीला आम्ही रासायनिक शेती करायचो.
हं.
जसं शेती करायला लागलो तसं आम्ही रासायनिक शेती करायचो आणि रासायनिक शेती करता करता आमच्या शे खर्च इतका वाढून गेला का नफ्याची आणि आमची गाठच पडाना खर्च वाढल्यामुळे रासायनिक.
हं. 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 बर बर.
आणि त्याच्यानंतर अ, रासायनिक खर्च करूनही उत्पन्न वाढाना.
हं. हं.
का वाढाना? का जमीन नापीक होत चालल्या, जमिनी जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी झाला.
हं.
मग त्याच्यामुळं असं कुठंतरी वाटलं का आपण आता आपल्या पुढल्या पिढीला तरी जमीन व्यवस्थित ठेवल्या पाहिजे. मग त्याला पर्याय काय, तर मग त्याला सेंद्रिय शेतीशिवाय पर्यायच नव्हता.
हं, हं. हं.
किंवा केमिकल वापरून वापरून आपल्या शरीराची पण हानी आहे, कारण आपण त्याच अन्न खाणारे विषच खातोय आपण.
बरोबर. बरोबर.
आणि आपली जमीन म्हणजे माता आहे आपली, ती पण आपण तिचावाला फार खराब करून टाकली ती.
हं, हं.
मग कुठंतरी आपल्या पुढल्या पिढीला जमीन गेली पाहिजे, ठेवली पाहिजे आपली, जसे पंजोबांनी दिली, आज्याने दिली, मग त्या हिशोबाने सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही म्हणून आम्ही त्याच्याकडं वळालो की जेणेकरून आपला खर्च कमी होऊन नफा वाढेल. त्या शेतकऱ्यांना माझा एवढाच सल्ला राहील की तुम्हाला जर तुमच्या पुढल्या पिढीपर्यंत जमीन जर वाचवायची तर तुम्हाला रासायनिक, तुम्ही आज रासायनिक टाकणार आहे, अजून चार दोन वर्ष तुमची जमीन चालणार आहे, नंतर तुम्ही किती रासायनिक वापरलं तरी तुमची जमीन चालणार नाही, जमीन कामच करणार नाही, कारण त्याचीवाली पूर्ण नापीक झालेली राहील.
हं. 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 हं.
मग त्याच्यासाठी तुम्हाला सेंद्रिय शेतीकडे वळणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
आणि काही उत्पन्न कमी होत नाही.
हं.
उत्पन्न जरी तुमचं दहा वीस टक्के कमी झालं, तुमचा खर्च पण तीस चाळीस टक्के कमी झालेला असतो तिथं.
हं. तर मित्रांनो, हे होते शेतकरी ज्ञानेश्वर भाऊ. यांच्याकडून आपण अ, इत्यंभूत या ठिकाणी माहिती घेतलेली आहे की सगळ्यात अगोदर त्यांनी आपल्याला दाखवले की जीवामृत जी ब- काळाची आता सध्या गरज आहे, कारण की जीवामृत ही जी शाश्वत शेतीची एक पद्धत आहे किंवा त्याच्या माध्यमातून तुम्ही सेंद्रिय शेतीची सुरुवात करू शकता, हे या शेतकऱ्यांनी आपल्याला आज दाखवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी डेमो स्वरूपात आपल्याला दाखवलं की या जीवामृतच्या माध्यमातून किंवा सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेऊ शकता, केमिकल विरहित आणि रासायनिक खतांचा अत्यंत खर्च कमी करून त्यांनी चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेता येऊ शकतं, या गोष्टी आपल्याला समजावून सांगितलेल्या आहेत.